समीर शेख यांच्या पुढाकाराने मुल्ला कॉलनीतील ड्रेनेज लाईनचा प्रश्न सुटला. स्वखर्चातून ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण, नागरिकांनी व्यक्त केला आनंद. मुल्ला कॉलनी Mukundnagar परिसरातील लर्निंग क्लाउड शाळेसमोरची अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन अनेक दिवसांपासून तुंबलेली होती. त्यामुळे परिसरात दुर्गंधी, डासांचा त्रास आणि नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत होता. या समस्येमुळे नागरिक हैराण झाले होते. परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या, पण प्रत्यक्षात काहीच उपयोग होत नव्हता. अशा परिस्थितीत समाजसेवक समीर शेख यांनी पुढाकार घेत कोणतीही सरकारी मदत न घेता स्वखर्चातून संपूर्ण ड्रेनेज लाईन बदलण्याचे काम सुरू केले. या कामासाठी लागणारी यंत्रसामग्री, मजूर, पाईप्स आणि इतर साहित्य यांची पूर्ण व्यवस्था त्यांनी स्वतः केली. काम नियोजनबद्ध आणि जलदगतीने पार पाडण्यात आले. अवघ्या काही दिवसातच तुंबलेली ड्रेनेज लाईन नव्याने बसवण्यात आली आणि परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. या कामामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. अनेकांनी समीर शेख यांचे आभार मानले. आजच्या काळात अशा जबाबदार नेतृत्वाची गरज आहे, अशा प्रतिक्रिया दिल्या. समीर शेख हे केवळ एक सामाजिक कार्यकर्ते नाहीत, तर लोकांच्या अडचणी स्वतःच्या समजून घेत त्यावर कृती करणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या या कामामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून त्यांच्याबद्दलचा विश्वास अधिक दृढ झालाय.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. जैसे कि आ, आप देख रहे हैं, ये मुल्ला कॉलोनी का ड्रेनेज लाइन का काम बहुत रखड़े हुआ था. हम सब जो है मुल्ला कॉलोनी के लोग पालिका में भी जो है गए थे, मगर वहाँ से कुछ रिस्पांस नहीं मिला. मगर अल्हम्दुलिल्लाह समीर भाई फ्रेंड सर्कल जो है, समीर भाई जो है ना सोशल वर्कर जो है ना Mukundnagar के अंदर अपने खर्चे से बहुत सारे काम अ, अंजाम दे रहे हैं. हम जो है पूरे मुल्ला कॉलोनी के वासियों की तरफ से उनका जो है बहुत बहुत शुक्रिया और आगे भी जो है फ्यूचर के अंदर वो ऐसे ही काम करते रहे. इन सब की जो है हम सब दुआ करते हैं इंशाअल्लाह.